नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहे. इतक्या दिवसापासून गुंठेवारीचे जे व्यवहार बंद करण्यात आलेले होते ते चालू होण्याचा मार्ग खुला झाला आहे. या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयात दाखल झालेल्या एका याचिकेच्या निमित्तानं हा निर्णय मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. हा निर्णय नक्की काय आहे ते आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून स्किप न करता पाहणं गरजेचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करून माझे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. मित्रांनो, खरं तर Tukdebandi Tukdejod Kayda एकोणीसशे सत्तेचाळीसचा आहे. शेतीचे ठराविक आकारापेक्षा कमी तुकडे होऊ नयेत, तसेच गुंठेवारीच्या व्यवहारामुळे पायाभूत सुविधा तसेच आरोग्याचे व वाहतुकीचे प्रश्न निर्माण होऊ नयेत या उद्देशाने किंवा या साऱ्या प्रकाराला कुठेतरी प्रतिबंध व्हावा म्हणून नोंदणी विभागानं गुंठेवारीचे व्यवहार जिल्हाधिकारी परवानगी किंवा मंजूर रेखांकन असल्याशिवाय नोंदवू नयेत असे आदेश यापूर्वी काढलेत. नोंदणी विभागानं सर्व दुय्यम निबंधकांना याबाबत मार्गदर्शक सूचना देताना प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी असलेल्या गुंठेवारीचे दस्त नोंदवू नयेत असे फरमान दिनांक बारा जुलै दोन हजार एकवीस रोजी जारी केले होते. त्यामुळे तुकड्याच्या नोंदण्या किंवा गुंठेवारीच्या नोंदण्या तात्काळ थांबविण्यात आल्या होत्या. तेव्हापासून लोक हवालदिल झाले होते. या घटनेला सुद्धा सुमारे तीन वर्षाचा कालावधी उलटून गेला आहे. त्यामुळे घरासाठी गुंठा दोन गुंठ्याचा व्यवहार करणारे लोक हवालदिल झालेत. मध्यंतरीच्या काळात तुकडेबंदी कायद्याला होणारा विरोध लक्षात घेऊन शासनाने दिनांक पाच मे दोन हजार बावीस रोजी एक राजपत्र प्रसिद्ध करून तुकडेबंदी कायद्यात फेरबदल केला होता. त्यामुळे काही जिल्ह्यात दहा गुंठे व काही जिल्ह्यात वीस गुंठे इतकं प्रमाणभूत क्षेत्र कमी करण्यात आलं होतं. त्यानंतर दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासनानं एक राजपत्र जारी केलं. या राजपत्रानुसार ठराविक कारणासाठी म्हणजेच विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी तसेच केंद्र किंवा राज्याच्या ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी पाच गुंठ्यापर्यंत शेतजमीन खरेदी करता येत होती. त्यासाठी मात्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडे नमुना बारामध्ये अर्ज करून परवानगी घ्यावी लागते. याबाबत मी माझ्या दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीसच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे.
ज्या कोणी अद्याप हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो व्हिडिओ जरूर पाहावा. त्याची लिंक मी वरच्या आय बटनमध्ये देत आहे. रस्त्यासाठी, विहिरीसाठी किंवा घरकुलासाठी असे व्यवहार करताना शासनाची परवानगी आवश्यक करण्यात आलेली होती. हे वगळता जर कोणी अशा प्रकारे तुकडेबंदी कायद्याचा भंग करत असेल तर असे व्यवहार नोंदण्यास मज्जाव करण्यात आलेला होता. याबाबतच अद्यापही सुप्रीम कोर्टात केस चालू आहे. त्याची पुढील सुनावणी दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. या प्रकरणाची एकूण पार्श्वभूमी काय आहे ते आता आपण थोडक्यात पाहू. नोंदणी महानिरीक्षकांनी दिनांक बारा जुलै दोन हजार एकवीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकानंतर तुकड्याच्या नोंदी बंद करण्यात आल्या. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर हायकोर्टात त्या विरोधात याचिका दाखल करण्यात आलेली होती. त्यावर उच्च न्यायालयानं असं सांगितलं होतं की कायद्यातील तरतूद परिपत्रकाने बदलता येत नाही, म्हणून न्यायालयानं दिनांक बारा जुलै दोन हजार एकवीसचं परिपत्रक रद्द केल्याचा निकाल दिला होता. त्यानंतर सगळ्यांना असं वाटू लागलं होतं की तुकड्याची किंवा गुंठेवारीची नोंदणी पुन्हा सुरू करण्यात येईल, परंतु शासनाने या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निकालाला स्टे दिला होता. त्यानंतर गेल्या महिन्यात म्हणजेच दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणी एक निकाल दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं हे प्रकरण नक्की काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. Tukdebandi Tukdejod कायद्याच्या विरोधात असलेला दस्तऐवज नोंदवण्यास नकार दिला म्हणून एका व्यक्तीनं मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली होती. त्या प्रकरणास अनुसरून मुंबई उच्च न्यायालयानं या प्रकरणी छत्रपती संभाजीनगर न्यायालयाने दिलेला निकाल व सर्वोच्च न्यायालयाने त्याला दिलेली स्थगिती या सर्वांचा विचार करून मुंबई उच्च न्यायालयानं पुढील प्रमाणे निकाल दिला आहे. निकाल देताना उच्च न्यायालयानं असं म्हटलंय की एखाद्या परिपत्रकावर किंवा कायद्यावर एखाद्या न्यायालयाने स्टे दिला असला तरीसुद्धा त्या निकालाने जो कायदा रद्द केलेला आहे किंवा जी कायदेशीर तरतूद बदलण्यात आली आहे त्याच्या अंमलबजावणीवर स्टे आला असं आपल्याला म्हणता येत नाही किंवा आपण तसं गृहीत धरू शकत नाही. असं नमूद करून ज्या व्यक्तीच्या कराराची नोंदणी नाकारण्यात आलेली होती त्या व्यक्तीच्या कराराची नोंदणी करून देण्याचा आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या या नुकत्याच आलेल्या निकालानं Tukdebandi Tukdejod कायद्याच्या विरोधात असलेल्या कराराच्या नोंदणीची पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे असं आपण म्हणू शकतो. असं जरी असलं तरी या ठिकाणी हे लक्षात गर घेणं गरजेचं आहे की Tukdebandi Tukdejod कायदा रद्द झालेला नाही. त्यामुळे जरी तुमच्या दस्तऐवजाची नोंद झाली तरी Tukdebandi Tukdejod कायदा लक्षात घेऊन त्या कराराची सातबारा सदरी नोंद करायची किंवा नाही हे तलाठी ठरवणार आहे.
तुम्ही केलेला व्यवहार तुकडेबंदी कायद्याच्या विरोधात असेल तर निश्चितच अशा व्यवहाराची नोंद सातबाराला होणार नाही किंवा असा व्यवहार नियमित करण्यासाठी तुम्हाला दंड भरावा लागू शकतो. त्यामुळे शेवटी नुकसान तुमचेच होणार आहे. म्हणून अशा कोणत्याही तुकडेबंदी विरोधातल्या दस्तऐवजाची नोंदणी करून घेण्यापूर्वी तुम्ही या साऱ्या गोष्टींचा विचार करावा असे मला वाटते. नोंदणी झाली म्हणजे कोणताही व्यवहार कायदेशीर होत नाही हे सुद्धा मला या ठिकाणी सुचवावेसे वाटते. तुकडेबंदी कायद्याचा भंग होत असेल तर त्याच्यावर तुकडेबंदी कायद्यानुसार कार्यवाही व्हावी, पण त्यासाठी अशा दस्तऐवजाची नोंदणी थांबवू नये असे आदेश मुंबई उच्च न्यायालयाने दिलेत. म्हणजेच हा कायदा भंग करणाऱ्यावर Tukdebandi Tukdejod कायद्यानुसार नोंदणी न थांबवता कारवाई करावी असं माननीय उच्च न्यायालयानं सुचवलंय. मित्रांनो, तुकडेबंदी कायद्याच्या विरोधातले दस्तऐवज नोंदवू नयेत अशी तरतूद नोंदणी कायद्यात नाही. कोणताही स्थगिती आदेश हा त्या प्रकरणापुरता मर्यादित असतो. त्याप्रमाणे तो स्थगिती आदेश जसाच्या तसा बाकीच्या व्यवहाराला लागू करता येणार नाही. केवळ तुकडा आहे म्हणून नोंदणी करणार नाही असे आता नोंदणी अधिकाऱ्याला म्हणता येणार नाही. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Tukdebandi Tukdejod कायदा हा राज्याचा कायदा आहे. नोंदणी कायदा हा केंद्राचा आहे. केंद्राचा कायदा संपूर्ण देशाला लागू आहे, तर राज्याचा कायदा फक्त राज्यापुरता मर्यादित आहे. एखाद्या राज्याच्या कायद्याचा भंग होतो म्हणून आम्ही केंद्राचा कायदा वापरणार नाही आणि त्याप्रमाणे दस्तऐवजाची नोंदणी करणार नाही हे आता नोंदणी अधिकाऱ्यास म्हणता येणार नाही असा उच्च न्यायालयाच्या निर्णयाचा अर्थ आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमच्या काही सूचना व प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझं चॅनल तुम्ही जर अद्यापपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.